नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण डाळ तांदूळ न भिजवता झटपट आप्पे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. झटकीपट आप्पे करण्यासाठी लागणारे साहित्य असे: रवा 1 कप, दही अर्धा कप, कोथिंबीर पाव कप, हिरवी मिरच्या 2, किसलेलं खोबरं 2 टेबलस्पून, कांदा फक्त अर्धा, चिंचेचा कोळ अर्धा टेबलस्पून, लसणाच्या सोललेल्या पाकळ्या 3 आणि बारीक मीठ स्वादानुसार. कढीपत्त्याची पानं 5 ते 7, रिफाईंड तेल 2 टेबलस्पून, मोहरी आणि उडदाची डाळ 1 टीस्पून, हिंग, हळद, खाण्याचा सोडा अर्धा टीस्पून. झटपट आप्पे करण्यासाठी आपण इथे 1 कप रवा घेतलेला आहे. हा रवा चाळून घेतला की हलका होतो आणि छान फुलतो, म्हणून मी इथे रवा चाळून घेतलेला आहे. 1 कप रव्यामध्ये अर्धा कप म्हणजे बरोबर रव्याच्या निम्मं दही घालायचं आहे. माप कोणतंही असो, पण जेवढा रवा असेल त्याच्या निम्मं दही घालायचं हे आपण लक्षात ठेवूया. आणि अर्धा कप पाणी घालूयात. दही आणि पाण्यामध्ये आपल्याला रवा छान घोटून घ्यायचा आहे. आपण ह्याचं छान बॅटर तयार करून घेऊयात. लागलं तरच आवश्यकतेनुसार आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. थोडं पाणी घालून सरसरीत केलं की रवा छान फुलून येतो. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. तयार झालेलं हे बॅटर आता आपण अर्धा तास झाकण ठेवून रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. बॅटर रेस्ट होईपर्यंत आपण आप्पेबरोबर सर्व करण्यासाठी लागणारी जी चटणी आहे ती हिरवी चटणी तयार करून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये घालूयात पाव कप कोथिंबीर. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1 हिरवी मिरची, 2 टेबलस्पून किसलेलं खोबरं, पाव टेबलस्पून चिंचेचा कोळ. चिंचेच्या कोळामुळे चटणी छान आंबट तिखट होते. 1 टीस्पून बारीक मीठ आणि 3 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या एवढं घालून ही चटणी आपण बारीक करून घेऊयात. त्याआधी थोडं पाणी घालूयात म्हणजे चटणी दाटसर होणार नाही. मी पाव फुलपात्र पाणी इथं घातलं आहे. अशा प्रकारे ही आपली आप्याबरोबर सर्व करण्याची चटणी तयार झालेली आहे. हिरवी चटणी, सॉस, चिंचेची चटणी अशी कोणतीही चटणी तुम्ही करू शकता.
आता आप्याच्या बॅटरमध्ये घालण्यासाठी इथे अर्धा कांदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपण बारीक चिरून घेऊयात. फक्त अर्धा कांदा आपल्याला पुरेसा होणार आहे. एक हिरवी मिरची आपण बारीक कट करून घेऊयात, कारण लहान मुलांना नुसते आप्पे जर खायचे असतील तर ते थोडे तरी चमचमीत हवेत. बॅटरमध्ये आपण तडका घालणार आहोत. तो तडका करण्यासाठी पॅन आपण गॅसवर तापत ठेवलेला आहे. तापलेल्या पॅनमध्ये आता आपण घालूयात 1 टेबलस्पून रिफाईंड तेल. तेल व्यवस्थित तापले की मगच त्यात घालूयात 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून उडदाची डाळ आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे उडदाची डाळ आणि मोहरी जळणार नाही. 5-7 कढीपत्त्याचे पानं घालूयात. कढीपत्त्याचे पानं आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. चमच्याने 1-2 सेकंद हलवली की ती लगेचच कुरकुरीत होतात, कारण आपले तेल व्यवस्थित तापलेलं आहे. पानं व्यवस्थित कुरकुरीत झाले की आपल्याला गॅस पुन्हा ऑन करायचा आहे. गॅस ऑन केल्यावर त्यात घालूया चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. तेलावर आता आपण कांदा शॅलो फ्राय करून घेऊयात. फार परतायचा नाहीये, गुलाबी रंग तर अजिबात करायचा नाहीये. तडक्यामध्ये घालायचा अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळद. गॅस ऑफ करून घातलेले जिन्नस हलवून घेऊयात. तयार झालेला तडका हा आपण थोडा थंड करून घेऊयात.
अर्धा तास झालेला आहे आणि आपलं बॅटर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर फुलून आलेलं आहे.
रवा छान टंब फुगलेला आहे. आता ह्या बॅटरमध्ये थंड झालेला तडका घालूयात आणि मिश्रण मस्त हलवून घेऊयात.
घालणार आहोत 1 टीस्पून मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार हे मीठ घालू शकता.
आणि अर्धा टीस्पून खायचा सोडा घालूयात. सोड्यामुळे आप्पे हलके आणि जाळीदार होतात. बॅटर मस्त हलवून घेऊयात. मला वाटतं बॅटरची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट आहे, त्यामुळे जरा गरजेनुसार आपण पाणी घालूयात आणि बॅटर सरसरीत करून घेऊयात. पाणी घालत असताना बॅटरमध्ये जो आपण तडका केलेला होता तर त्या तडक्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते तेल निपटून घेऊन मग ते पाणी आपण बॅटरमध्ये घातलेलं आहे. बॅटर आता आपण छान सरसरीत करून घेऊयात. तुम्ही पाहत असाल त्याची कन्सिस्टन्सी अतिशय व्यवस्थित असायला हवी. बॅटर घट्टही नको आणि खूप पातळही नको.
एकीकडे आप्पे पात्र आपण प्रीहीट करायला ठेवलेलं होतं, त्याला आता आपण तेलाने ग्रीसिंग करून घेऊयात, म्हणजे आप्पे आपले त्या पात्राला चिकटणार नाहीत. अशा प्रकारे ग्रीसिंग केलेल्या पात्रामध्ये एकेका खाप्यामध्ये आपण आप्प्याचं बॅटर व्यवस्थित ठेवणार आहोत आणि ते नंतर वाफवून घेणार आहोत. आता ह्या आप्पे पात्रावरती आपण व्यवस्थित झाकण ठेवूयात आणि ते 3 मिनटं वाफवून घेऊयात. 3 मिनटं झाली की झाकण काढायचं, कारण त्याच्यातले वरची बाजू आपल्याला पुन्हा पलटवून वाफवून घ्यायची आहे. 3 मिनटं झालेली आहेत. बहुतेक आप्पे आपले चांगले वाफवले गेलेले आहेत. सुरीला मी इथे तेल लावलेलं आहे. आता ते आप्पे आपण पलटे करूयात. ते बघा किती सहजी पलटी होतात, अजिबात आपले पात्राला चिकटलेले नाहीत, म्हणजेच ते एका बाजूने झालेले आहेत. आता फक्त 2 मिनटं ठेवले की ते दुसऱ्या बाजूने पण वाफवले जाणार आहेत. 2 मिनटं झालेली आहेत आणि आपले आप्पे दोन्ही बाजूने तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आता आपण उरलेले आप्पे पण करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे इंस्टंट आप्पे तयार आहेत. अचानक पाहुणे येणार असतील तर पटकन रवा भिजत घातला तरी गप्पा मारता मारता सहज घरचा गरमागरम नाश्ता आपण देऊ शकतो. तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुशीत आतनं वाफवले गेलेले आहेत आणि चटणीबरोबर तर ते खूप चविष्ट लागतात. जर तुम्हाला मी केलेले आजचे आप्पे आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.